एका सदस्याला नॉमिनेशन मधून काढून दुसऱ्या सदस्याला त्याऐवजी थेट नॉमिनेट करण्याची पॉवर. तिसरं कार्ड आहे रिमूव्ह कॅप्टन्सी कंटेंडरशिप, म्हणजेच एका सदस्याला आपण या आठवड्यातील कॅप्टन्सीच्या शकता. चौथं पॉवर कार्ड आहे वोट टू सेव्ह अदर, म्हणजेच एकाला नॉमिनेशन पासून सुरक्षित करण्याची पॉवर. पाचवं पॉवर कार्ड आहे नो ड्युटी फॉर अदर, म्हणजेच एका सदस्याने आठवडाभर कोणतीही ड्युटी न करण्याची पॉवर. लक्षात ठेवा, नॉमिनेट अदर किंवा रिप्लेस समवन फ्रॉम नॉमिनेशन हे कार्ड विकत घेतलं तरी निकी आणि पंढरीनाथ यांना या आठवड्यात नॉमिनेट करता येणार नाही.
सेकंड पॉवर कार्ड यूज करायचं, जे की रिप्लेस आहे. आणि अं, मला अं, घनश्यामला सेव्ह करायचं आहे आणि अं, त्याच्या जागेवरती रिप्लेस करायचं मला अभिजितला. केलं नॉमिनेट केलं होतं, जे की मला खटकलं होतं, कारण ते व्हॅलिड रिझन्स नव्हते आणि मला नाही वाटत की तो एकदमच रिअल वागतोय असं मला वाटत नाही. सो अभिजित दादा.